मान देऊन मांडवगड इथून जे आलेले लोक आहेत या करकंब नगरीमध्ये आज मी फार मोठा भाग्याचा दिवस समजतो, कारण करकंब नगरीमध्ये 11 जीवन समाधीचं हे गाव आहे आणि ह्या माढा मतदारसंघात असलेलं सर्वात मोठं गाव करकंब आहे. आणि त्या करकंब नगरीमध्ये आषाढी वारीला एका दिवशी जवळजवळ 3 ते 4 लाख लोक इथं असतात. परंतु आमचे ग्रामस्थ जेवढे प्रॉम्प्ट आहेत की 3 ते 4 हजार लोकांना जेवणाची व्यवस्था आम्ही स्वतः करत असतो. गावामध्ये प्रत्येक घरामध्ये वारकरी असतात आणि अशा नगरीमध्ये आज तुमचं आगमन झालं आणि आमचे जे नेते आहेत अभिजीत आबा तरुण आहेत. मी रयतमध्ये 37 वर्षी सेवा करून रिटायर झालेला शिक्षक आहे आणि आबाचा 134 गावामधला सूचक म्हणून मीच होतो त्या आजच्या पावलं आणि त्या नगरीमध्ये आबाचं कौतुक जे झालं त्याच्यामुळं आमची मान सुद्धा फार मोठ्या प्रमाणात उंचावलेलं आहे. आणि अशाच प्रकारे आबाचं कामच एवढं झालेलं आहे की खरं तर आबा पहिल्यांदा पंढरपूर मंगळवेढ्यामध्ये आम्ही प्रयत्न करत होतो आणि अचानकपणे मला मतदारसंघात उभा राहिले. 3 महिन्यात आबा 30,000 मतांनी निवडून आले की जे विरोधक होते ते 30 वर्षाचे प्रस्थापित होते. असं असताना सुद्धा आमची तरुण पिढी एवढी जी अट्रॅक्ट झाली. आज जर तुम्हाला सर्वांना सांगायचं म्हटलं तर 1 वर्षाचं पोरगं बोलायला शिकल्यापासून आपला आबा असं म्हणते आणि आत्ता मी सकाळपासून आबा बरोबर आहे. कुठलाही माणूस येतो आबा ह्या मुलाबरोबर फोटो काढायचा, म्हणजे अक्षरशः 1 वर्षाच्या मुलापासून सकाळपासून फोटो होते. तुम्हाला थोडंसं ह्या सगळ्या आबाच्या दैनंदिन कामामुळे थोडंसं वाट पाहावी लागली, परंतु आबा हे व्यक्तिमत्वच असं आहे की अतिशय लोकप्रिय थोड्याच कालावधीमध्ये झाले. खरं तर बघितलं तर आबांना तशी काही फार मोठी राजकीय पार्श्वभूमी नव्हती, आबा वकील होते, परंतु पंढरपूर तालुक्यामध्ये ज्या वेळेला आपल्याला मुघलांनी आपल्यावर हे केलं, अतिक्रमण केलं, त्यावेळी पंढरपूरची विठोबाची मूर्ती जी आहे ती आबाच्या वंशजांनी सांभाळलेली आहे आणि त्याच्यामुळं त्या घराण्याला एक पुण्याचं काम आहे आणि ते पुण्याचा हिस्सा सगळा आबांच्या रूपानं पंढरपूर तालुक्याला नव्हे तर आमच्या सोलापूर जिल्ह्यालाच आहे. परंतु भविष्यामध्ये तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं आबाचं नाव निश्चितपणे महाराष्ट्रामध्ये व्हावं असं ह्या गावाचे जे आमची हे आहे कनकंबा देवी आहे तिचे चरणी मी प्रार्थना करतो आणि मी इथं थांबतो. तुमच्या सर्वांचं अभिनंदन.